कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. महाड निवडणुकीतील राड्याचे प्रकरण तापले. राष्ट्रवादीच्या ताफ्यावरती हल्ला. राजस्थानचा व्यक्ती महाडमध्ये, जप्त झालेल्या पिस्तूलचे गूढ वाढले. आंबाघाटात बस दरीत कोसळली. धुक्यामुळे चालकाचा अंदाज चुकला. सुदैवाने पन्नासहून अधिक प्रवासी सुखरूप. नऊ महिन्यांची चिमुरडी रडणं विसरून पोहणं शिकली. रत्नागिरीच्या वेदा परेश सरफरेची इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विक्रमी नोंद. आणि खेड पोलीस विभागाला मिळाली अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन. गुन्हे उकल होणार आता अधिक जलद. सायबर गुन्हे तपासाला मिळणार बळ. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान दोन डिसेंबर रोजी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला होता. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दोन्ही बाजूंकडून तक्रारी प्राप्त झाल्यानंतर महाड शहर पोलीस ठाण्यात संबंधित गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस तपास सुरू करण्यात आलेला आहे. या घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुशांत जाबरे यांच्या ताफ्यातील दोन गाड्यांचे नुकसान झाले. पोलिसांनी या गाड्यांमधून लाठ्या आणि काठ्या जप्त केल्या आहेत. या राड्यामध्ये एक पिस्तूलही सापडले, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या काळात हत्यारे बाळगण्यावरती निर्बंध असतानाही हे पिस्तूल जप्त करण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे हे पिस्तूल जम्मू काश्मीरमध्ये नोंदणीकृत असून त्याचा मालक राजस्थानचा रहिवासी आहे. तो गेल्या दोन तीन दिवसांपासून महाडमध्ये होता, पण याची पोलिसांना कोणतीही माहिती नव्हती. महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी ही माहिती दिली. हे पिस्तूल नेमके येथे कसे आले आणि याचा या घटनेत काय संबंध आहे याबाबत पोलीस सखोल तपास करत आहेत.
महाड शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान चालू असताना नगरपालिकेचे शाळा नंबर पाचच्या बाहेरच्या बाजूला शंभर मीटरच्या एरियाच्या बाहेरच्या बाजूला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांमध्ये मारामारी झालेली. त्याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर आणि एकशे एकोणऐंशी महाड शहरला दाखल आहेत. फोडण्यात आलेल्या तीन गाड्या, त्यांच्यात असलेल्या लाठ्या काठ्या, स्टिक्स आणि जे वेपन एक जणाकडे मिळून आलेलं होतं ते ताब्यात घेतलेलं होतं. निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान कोणालाही वेपन वापरणं अपेक्षित नाहीये, त्यामुळेच सगळ्या नागरिकांची किंवा बहुतांशी नागरिकांची वेपन्स जप्त केली जातात, ताब्यात घेतली जातात, पोलीस स्टेशनला जमा केली जातात. हे वेपन जे होतं ते ऑल इंडिया परमिटचं होतं, तो एक सर्व्हिसमन आहे, जे अँड के मध्ये ते वेपन रजिस्टर्ड होतं, त्याच्यामुळं ते महाडमध्ये आहे या गोष्टीचीच कल्पना नव्हती. आणि मुळात तो इकडे महाडला आलेला आहे, तो तीन चार दिवस अगोदर आलेला होता. तो मूळचा भरतपूर राजस्थानचा आहे. गुन्हे दोन्ही बाजूनं तक्रारी दिल्या गेलेल्या, दोन्ही बाजूचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या दोन्ही गुन्ह्यांचा वस्तुस्थितीदर्शक आणि निष्पक्षपातीपणे तपास महाड शहरचे पोलीस स्टेशन करत आहे.
रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरती आंबा घाटामध्ये पहाटेच्या सुमारास एका खासगी बसला भीषण अपघात झालाय. प्रवाशांनी भरलेली बस सुमारे सत्तर फूट खोल दरीत कोसळली. सुदैवाने या अपघातात बसमधील पन्नासहून अधिक प्रवासी सुखरूप बचावले असून काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. त्यांच्यावरती साखरपा येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या दाट धुक्यामुळे आणि आंबा घाटातील तीव्र वळणाचा अंदाज न आल्याने बसवरील चालकाचे नियंत्रण सुटले. परिणामी बस रस्त्यावरून खाली दरीत कोसळली. अपघाताची माहिती मिळताच साखरपा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने दरीत कोसळलेली बस बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आंबा घाटात सध्या मोठ्या प्रमाणात धुके पडत असल्याने वाहन चालकांना प्रवासात अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यामुळे अपघातांचा धोकाही वाढलेला आहे. अशा घटना टाळण्यासाठी महामार्गावरती विशेषतः धोकादायक वळणांवरती रेडियम सुरक्षा बोर्ड लावण्यात यावेत अशी मागणी प्रवाशांकडून आणि स्थानिकांकडून जोर धरू लागली आहे. प्रशासनाने या मागणीकडे लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. आजची सर्वात खास आणि प्रेरणादायी बातमी, रत्नागिरीच्या एका चिमुकलीने सर्वांनाच थक्क करून टाकले आहे. अवघ्या नऊ महिन्यांची असतानाच वेदा सरफरे ही पोहायला शिकली आणि आता तिने इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपलं नाव कोरलेलं आहे. रत्नागिरीची वेदा परेश सरफरे अवघ्या नऊ महिन्यांची असताना तिने शासकीय जलतरण तलावामध्ये पोहायला सुरुवात केली. तिचा हा प्रवास पुढे सुरूच राहिला आणि जेव्हा ती एक वर्ष नऊ महिन्यांची झाली तेव्हा तिने एक मोठा विक्रम प्रस्थापित केलाय. वेदाने शंभर मीटर अंतर केवळ दहा मिनिटे आणि आठ सेकंदात पूर्ण करून दाखवले. या अविश्वसनीय कामगिरीमुळे वेदा भारतातील सर्वात लहान जलतरणपटू ठरली आहे. तिच्या या विक्रमाची इंडियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये गौरवपूर्ण नोंद झालेली आहे. ही केवळ सुरुवात आहे, कारण चिमुकली वेदा आता आशिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि त्यानंतर थेट गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्येही आपलं नाव नोंदवण्यासाठी सज्ज झालेली आहे. वेदाची ही कामगिरी अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत बनलेली आहे. तिच्या या अथांग यशासाठी तिला आणि तिच्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ गौरी महेश मिलके, रत्नागिरीतील महेश मिलके स्विमिंग ग्रुपचे संचालिका. गेले चाळीस वर्षापासून आम्ही रत्नागिरीत स्विमिंगचं प्रशिक्षण सासऱ्यांपासून आमच्या सुरू केलेलं आहे आणि आता आमच्याकडे वेदा अगदी न एक वर्ष नऊ महिन्याची आहे आणि ती नवव्या महिन्यापासून आमच्याकडे स्विमिंगला येत आहे. बघा, म्हणजे आम्हाला एक मी आव्हान करते आपल्या सर्वांना की नुसता अभ्यास अभ्यास याच्यातून काही गोष्टी घडत नसतात, तर तुम्ही खेळालाही तेवढंच महत्त्व दिले पाहिजे. अवघ्या नऊ वर्षाच्या वेदाने आमच्या रत्नागिरीतून असं करून दाखवलेलं आहे की तुम्ही स्विमिंग करा, जलतरणामुळे अनेक आजार बरे होतात आणि जलतरणसारखा व्यायाम नाही आहे आणि मुलांना खेळू दे, बागडू दे, मजा करू देत आणि स्विमिंगचा आनंद घेऊ देत.
राज्यभर काल दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा झालाय. दत्त महाराजांच्या जयघोषाने राज्यातील मंदिरे दुमदुमून गेली होती. याच भक्तिमय उत्साहात खेड शहरही न्हावून निघाले. खेडमधील समर्थनगर येथील साईबाबा मंदिरात दत्तगुरु जयंती सोहळा अत्यंत श्रद्धेने आणि दिमाखात संपन्न झालाय. पहाटेपासूनच मंदिरात भाविकांची अलोट गर्दी उसळली होती. दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सकाळी मंदिरात विशेष महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला. त्यानंतर आकर्षक फुलांनी सजवलेला पालखी सोहळा काढण्यात आला आणि दत्त नामस्मरणाच्या अखंड जपामुळे मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दत्त महाराजांचे दर्शन घेतले आणि या पवित्र सोहळ्याचा मनसोक्त आनंद लुटलाय. संपूर्ण मंदिर परिसर रंगीबेरंगी फुलांनी आणि दिव्यांच्या रोषणाईने लखलखीत झाला होता, ज्यामुळे वातावरणाला एक वेगळीच उत्साहाची आणि चैतन्याची शोभा आली होती. गेल्या चोवीस वर्षांपासून खेड शहरात दत्त जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्याची ही समृद्ध परंपरा याही वर्षी मोठ्या दिमाखात कायम राहिली.
श्री समर्थनगर येथे खेड येथे जे साई मंदिर आहे याची स्थापना दोन हजार एक साली झाली आणि यामध्ये अ, जवळजवळ पंचवीस वर्ष हा उत्सव अविरतपणे चालू आहे. खेडमधील सर्व अ, शहरवासीय तसेच आजूबाजूचे ग्रामस्थ या मंदिरामध्ये सकाळपासूनच दर्शनासाठी रीघ लावून असतात. तसंच अ, सकाळी सहा वाजता इथे अभिषेक असतो, त्यानंतर साई पूजेचं आयोजन केलेलं असतं. संध्याकाळी सात ते साडेदहापर्यंत महाप्रसादाचं आयोजन असतं आणि यामध्ये सर्व खेड पंचक्रोशीतील सर्व भक्तमंडळी येथे येऊन अ, महाप्रसादाचा लाभ घेत असतात. त्यानंतर मग आपण स- रात्रीची सा उत्सवाची सांगता ही आ- आरतीने करतो, साईबाबा आणि इतर ज्या आरत्या आहेत त्याप्रमाणे. आणि तसेच आ- हा जो उत्सव आहे तो आम्ही सर्व बाळगोपाळ जवळजवळ पंचवीस वर्ष न थकता करीत आहोत आणि सर्वजण यामध्ये सर्वांचं अनमोल सहकार्यसुद्धा असतं.
खेड तालुक्यातील शिवतर येथील प्रभात हायस्कूलमध्ये नुकतेच माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. तब्बल बत्तीस वर्षांनी एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशीच्या एस एस सी बॅचचे विद्यार्थी एकत्र आले. शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे पाणावले. मित्र आणि शिक्षकांनी संवाद साधताना बालपणीचे दिवस पुन्हा जागल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावरती दिसत होता. यावेळी अध्यक्षस्थानी शिवतर ग्रामस्थ शिक्षण संस्थेचे सचिव सुनील मोरे हे होते, तर शौर्यचक्र विजेते कमांडो मधुसूदन सुर्वे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुर्वे यांनी विद्यार्थ्यांना कारगिल युद्धातील आणि हिफाजत ऑपरेशन मधील आपले अनुभव सांगितले, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. या स्नेहसंमेलनात माजी विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या शाळेसाठी भरभरून देणग्या दिल्या. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या बॅचने पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या बॅचने सत्तर हजार रुपयांचा धनादेश सुपूर्त केलाय. यासोबतच इतर माजी विद्यार्थ्यांनीही आर्थिक सहभाग नोंदवला. माजी शिक्षिका स्मिता गोडबोले मॅडम यांनी एक लाख रुपये तर सुलभा साळवी मॅडम यांनी एकवीस हजार रुपये देणगी जाहीर केली. या देणग्यांमुळे शाळेच्या पुढील प्रगतीला निश्चितच हातभार लागेल. स्नेहभोजनानंतर हा मेळावा यशस्वी आणि संस्मरणीय ठरला.
ब्याण्णव त्र्याण्णवच्या काळामध्ये की ज्या काळामध्ये आम्ही तुमच्या वयापेक्षा पण लहान होतो आणि एक आम्हाला कृतज्ञता ही वाटते की एक आत्मिक समाधान मिळतं की माझे विद्यार्थी, आमचे विद्यार्थी हे आज चांगल्या पद्धतीनं संस्कारित उपक्रम राबवत आहेत आणि आम्हाला उपकृत करतायत. हे मोठं म्हणजे हे ईश्वरी हे नियतीनंच घडवून आणलं असं म्हणायला हरकत नाही. आणि तुमच्याकडनं आम्हाला गुरुदक्षिणा म्हणून तुमच्या सर्वांची भेट होणे.
कथाकथनाच्या कार्यक्रमाला जाते बऱ्याच वेळा, तर मग बारावीच्या आणि अकरावीच्या पुस्तकातल्या ज्या काही गोष्टी आहेत कलिंगणसारख्या, त्या मी तिथं सांगते. म्हणजे काही शाळा असतात किंवा महाविद्यालय असतं, ज्येष्ठ नागरिक संघ असतो, तर एक उत्तम कथाकार म्हणून मला म्हणजे सगळे ओळखतात आता सांगली जिल्ह्यामध्ये. आणि जवळपासच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये जेव्हा मी कार्यक्रम करते तेव्हा नंतर बरीच लहान मुलं पत्ता मी देते, मला पत्र पाठवतात की कसा वाटला, म्हणजे गोष्टी तुम्ही का सांगितल्या. तर आपण कितीही जरी मोठं झालो तरी आपले गुरुजन आणि आपले आईवडील आणि परमेश्वर याला कधीही विसरू नका.
रत्नागिरी तालुक्याचे त्रेपन्नावे विज्ञान प्रदर्शन काल सर्वांकष विद्या मंदिर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रातील विद्यार्थ्यांचे ज्ञान आणि कल्पकता प्रदर्शित करण्यासाठी या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. रत्नागिरी तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा विविध स्तरांवरील शाळांनी यात सक्रिय सहभाग घेतला. या प्रदर्शनात एकूण एकशे सात आकर्षक आणि अभिनव वैज्ञानिक प्रतिकृती म्हणजेच मॉडेल्स मांडण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी दैनंदिन जीवनातील समस्यांवरती विज्ञानाच्या आधारे दिलेले उपाय तसेच विविध वैज्ञानिक संकल्पना अतिशय सोप्या पद्धतीने समजावून सांगितल्या. प्रदर्शनामध्ये सहा ते आठ वयोगटातील आणि नऊ ते बारा वयोगटातील मुलांचे असे दोन प्रमुख गट होते, ज्यामुळे प्रत्येक वयोगटातील विद्यार्थ्यांना आपापल्या कल्पना मांडण्याची आणि सादर करण्याची उत्तम संधी मिळाली. लहान मुलांनी अतिशय आत्मविश्वासाने आणि उत्साहाने आपल्या प्रकल्पांची माहिती उपस्थितांना दिली. त्यांच्या सादरीकरणाने केवळ पालक आणि शिक्षकच नव्हे तर सामान्य नागरिकही प्रभावित झाले. हे प्रदर्शन विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक कुतूहल आणि संशोधन वृत्तीला चालना देण्यासाठी महत्त्वाचे ठरले. अशा प्रदर्शनांमुळे भावी पिढीमध्ये विज्ञानाबद्दलची आवड वाढण्यात निश्चित मदत होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
ऑर्गॅनिक फार्मिंगचं मॉडेल बघितलं आहे. जास्त करून आपण आत्ता जे बाजारात म्हणजे तिथलं आपण फळं वगैरे काय घेतो, ते जास्त करून केमिकल फर्टिलायझर्सने यूज झालेली असतात. बट ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये हे जे काही काऊ डंग वगैरे असतं त्याच्यापासून फर्टिलायझर्स तयार होतात आणि ते इथं शेतीमध्ये यूज होतात आणि त्याच्यामुळे आपलं न्यूट्रिशियस फूड प्रोड्यूस होतं. आणि इथे काऊ डंग वगैरे आहे, म्हणजे हे जे वेस्ट प्रोडक्ट्स जे असतात ते तिथे जाऊन त्याची एनर्जी तयार होते आणि ती एनर्जी जी जनरेट होते ती इथे यूज होते. मग इथे हाऊस आहे, हाऊसचं वेस्ट वॉटर जे जातं तिथे इथे ह्याच्या भाज्या तयार होतात. आणि याच्यात फार्मिंगमध्ये फुलं असतात, मग फुलांचं इथं ॲपिकल्चर असतं, मग मधमाशांमुळे इथे हनी कलेक्ट होतं, त्याच्यामुळे असं ह्याचा यूज होतं. आणि इथे बाकी सगळे इथं पेस्टिसाइड्स तयार होतात, मग त्याच्यात मग गोमूत्र वगैरे यूज केलं जातं, मग असं इथे खत वगैरे तयार होतं आणि त्याच्यामुळे जास्त करून शंभर टक्के न्यूट्रिशियस फूड तयार होतं. त्याच्यात कुठलेही केमिकल फर्टिलायझर्स यूज होत.
कुठे करतात हे असं?
ऑर्गॅनिक फार्मिंग आता आपल्या इथे जवळ जवळपास झरेवाडीच्या इथे पण आहे असं.
झरेवाडीच्या कशाची करतात?
हा हा तिथे ड्रॅगन फ्रूट वगैरे पण आहे, म्हणजे अशी भाज्या भाज्या पण आहेत.
राज्यातील लाखो ग्राहकांना आणि व्यापाऱ्यांना थेट परिणाम करणारी एक मोठी बातमी समोर येत आहे. आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील घाऊक बाजारपेठा एक दिवसासाठी बंद ठेवण्यात येणार आहेत. राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी हा राज्यव्यापी लाक्षणिक बंद पुकारण्यात आलेला आहे. राज्यातील पाचहून अधिक व्यापारी संघटनांनी एकत्र येत हा निर्णय घेतलेला आहे. कृषी बाजार समिती कायदा, राष्ट्रीय बाजार समिती अध्यादेश, अन्न सुरक्षा कायदा यासह जीएसटी आणि एपीएमसी शुल्काच्या अंमलबजावणीतील विविध अडचणींवरती सरकारकडून तोडगा न निघाल्याने व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या बंदचा निर्णय अठरा नोव्हेंबर रोजी पुण्यातील दी पुना मर्चंट चेंबर्स येथे झालेल्या राज्य व्यापारी परिषदेमध्ये घेण्यात आला होता. या परिषदेमध्ये राज्यभरातील एकशे वीसहून अधिक व्यापारी संघटनांनी सहभाग घेतला होता. या बैठकीनंतरही राज्य सरकारकडून व्यापाऱ्यांच्या मागण्यांवरती अद्याप कोणतेही ठोस उत्तर न मिळाल्याने व्यापारी आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. वाशी येथे पत्रकार परिषद घेऊन व्यापारी संघटनांनी ही माहिती दिली आहे. पाच डिसेंबरच्या बंदमुळे ग्राहकांची गैरसोय होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
तर आंदोलनाच्या पवित्र्यात आम्ही एवढ्यासाठी आलो की बाजार समितीच्या माध्यमातून व्यापार करताना जे नियमनात बदल केले तर ते बदल करताना आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं आणि आम्ही अनेक वेळा निवेदनं देऊन त्यांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. आम्ही सरकारी दरबारी अनेक वेळा गेलो आलो, परंतु कुठेही दखल घेतली जात नाही. आमचं म्हणणं आहे, ज्यावेळेला तुम्ही एखाद्या कायद्यामध्ये किंवा एखाद्या प्रॅक्टिसमध्ये ट्रेड प्रॅक्टिस बदल करता त्यावेळेला आमच्याशी जर संबंधित आहे तर आम्हाला विश्वासात घेऊन करावं. आमच्या काय अडचणी असू शकतात ते कुठल्याही प्रकारच्या आमच्या अडीअडचणी आमचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. आम्ही अनेक वेळा सरकारी दरम्यान आम्ही जाऊन म्हणजे कंटाळलो मंत्रालयामध्ये जाऊन, परंतु कुठेही दखल घेतली जात नाही. त्यामुळे आम्हाला प्रश्न पडला शेवटी आपण काय करायचं. त्यामुळे आमच्या पुढे जो एक लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे की पहिल्यांदा नाही म्हटलं तरी आपण याचा प्रसार करायचा, तर प्रसार करूनही जर समजा गव्हर्नमेंट याच्याकडे लक्ष देत नसेल तर आंदोलनात उभं करायचं. तो आमचा लोकशाहीप्रमाणे आंदोलन करण्याचा अधिकार आहेच ना.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड पोलीस विभागासाठी आता एक अत्याधुनिक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झालेली आहे. यामुळे गुन्हे उकल अधिक जलद आणि सक्षम होणार असून राष्ट्र सुरक्षेला बळकटी देण्याच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागातर्फे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ही व्हॅन रत्नागिरी जिल्ह्याला प्रदान करण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या हस्ते रत्नागिरीतील पोलीस मुख्यालयामध्ये एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या व्हॅनचे उद्घाटन झाले. यावेळी अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपअधीक्षक राधिका फडके यांच्यासह अनेक पोलीस अधिकारी उपस्थित होते. या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये सायबर गुन्हे, डिजिटल पुरावे आणि मोबाईल डेटा विश्लेषण यासाठी अत्याधुनिक सॉफ्टवेअर आणि तंत्रज्ञान उपलब्ध आहेत. यामुळे आता गुन्ह्यांचा तपास अधिक शास्त्रीय पद्धतीने आणि वेगाने पूर्ण करणे शक्य होईल. प्रशिक्षित फॉरेन्सिक तज्ज्ञही या व्हॅनमध्ये नेमण्यात आलेले आहेत. पोलिसांच्या तांत्रिक क्षमतेमध्ये यामुळे मोठी भर पडली असून खेड पोलीस विभागासह संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील गुन्हेगारी तपासाची गुणवत्ता वाढण्यास आता मदत होणार आहे. गुन्हेगारांना कठोर शिक्षा मिळण्यासाठी हे तंत्रज्ञान अत्यंत महत्त्वाचे ठरेल. लांजा तालुक्यातून एक अभिमानास्पद बातमी समोर येत आहे. लांजा येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पुनस कडूवाडी येथील चौदा वर्षीय कुमार आदित्य अजय माटले याची खो खो खेळात राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. या निवडीमुळे संपूर्ण तालुक्यात उत्साहाचे वातावरण आहे. आदित्यच्या या दैदिप्यमान यशाबद्दल पंचक्रोशीतून त्याच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शा-, त्याची शाळा, शिक्षक आणि मित्रपरिवाराकडून त्याला भरभरून शुभेच्छा मिळत आहेत. पुनस कडूवाडी येथील जिल्हा परिषद शाळा केवळ अभ्यासातच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही विद्यार्थ्यांना पुढे आणण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते. येथील शिक्षक शिक्षिका मुलांच्या शारीरिक विकासाकडे विशेष लक्ष देतात. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच आदित्यसारखे खेळाडू पुढे येत आहेत. आपल्या यशाचे श्रेय देताना आदित्यने नम्रपणे आपले पालक आणि शाळेतील गुरुजनांचे आभार मानले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळेच हे यश प्राप्त झाले असे त्याने सांगितले आहे. आदित्यची ही राज्यस्तरीय निवड इतर विद्यार्थ्यांनाही क्रीडा क्षेत्रामध्ये मेहनत घेण्यासाठी निश्चित प्रेरणा देईल. त्याच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
जिल्हास्तरीय खो खोच्या संघामध्ये आमच्या शाळेचा विद्यार्थी कुमार आदित्य अजय माटल याची निवड झालेली आहे. खो खो या खेळामध्ये चौदा वर्ष वयोगटाच्या खालील जो संघ आहे जिल्ह्याचा, त्यामध्ये तो राज्यापर्यंत प्रतिनिधित्व करणार आहे जिल्ह्याचं. आणि ग्रामीण भागातील आमची जिल्हा परिषदची शाळा या स्पर्धांमध्ये प्रथमच आम्ही उतरलो आणि चौदा वर्षाखाली वय वयोगटामध्ये हायस्कूलबरोबर देखील खेळून आमच्या मुलाने आपली खेळाची चमक दाखवली. याआधी आमचा संघ देखील आम्ही पूर्णपणे संघ देखील दिला होता. त्याचबरोबर आत्ताच्या या निवड चाचणीमध्ये आम्ही चा आमच्या शाळेचे सहा विद्यार्थी होते आणि चार विद्यार्थिनी होत्या. पैकी एका विद्यार्थ्याची जिल्हा जिल्हा क्रीडा स्प या संघामध्ये निवड झालेली आहे. आणि यासाठी त्या विद्यार्थ्याचे परिश्रम आहेतच, त्याचबरोबर त्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन करून आमच्या सर्वच शिक्षकांनी देखील यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे. ग्रामस्थांचं देखील यामध्ये त्याला सहकार्य लाभलेलं आहे आणि त्यामुळे तो पुढे जाऊ शकलेला आहे. आणि यापुढेही त्याने अशी चमक दाखवावी यासाठी आमचं त्याच्या त्याला जे काय पाठिंबा लागणार आहे किंवा मदत ती आम्ही सर्वतोपरी करणार आहोत.
पेण शहरातील साईबाबा मंदिरामध्ये दत्त जयंती निमित्त एक भव्य रक्तदान शिबिराचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले होते. साई सेवकांनी पेण ते शिर्डी पायी काढलेल्या पालखी सोहळ्याचे हे दहावे वर्ष होते आणि या ऐतिहासिक सोहळ्याच्या सांगतेच्या दिवशीच हा महत्त्वपूर्ण सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. साई सेवक मंडळाने साई ब्लड बँक पनवेल आणि एम जी एम रुग्णालय पनवेल यांच्या सहकार्याने हे शिबिर पूर्णत्वास नेले. शिबिराला साई भक्तांसह परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रक्तदान हेच श्रेष्ठ दान असून जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावे असे आवाहनही साई सेवक मंडळाचे अध्यक्ष गणेश जांभळे यांनी यावेळी केले. दिवसभर मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी काकड आरती आणि मध्यान्ह आरती झाली, तर साई चरित्राचे पारायण वाचनही करण्यात आले. सायंकाळी सांताक्रूज मुंबई येथील कंदील बाबा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भक्तिगीत व संगीत भजनांचा कार्यक्रम सादर केला, ज्यामुळे वातावरण भक्तिमय झाले होते. रात्री साडेआठ वाजता साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ सर्व नागरिकांनी घेतला. याप्रसंगी गणेश जांभळे, महेश म्हात्रे, दिनेश खामकर तसेच अनेक साई सेवक आणि महिला मंडळाचे सदस्य उपस्थित होते. मुंबईमध्ये नुकताच एक शाही साखरपुडा सोहळा थाटामाटात पार पडलाय. खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र, प्रगतशील शेतकरी आणि प्रसिद्ध उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांची सुकन्या स्नेहल हिचा मुंबईतील प्रतिष्ठित पद्मजी पाटील यांचे सुपुत्र राहुल यांच्यासोबत साखरपुडा झाला. मालाड येथील ग्रँड ब्लॉसम टेनिप्लेक्स येथे रविवारी हा शानदार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक, व्यावसायिक आणि विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच आप्तेष्ट आणि मित्रपरिवाराची मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती होती. संपूर्ण परिसर पाहुण्यांच्या गर्दीने आणि उत्साहाने भरून गेला होता. कदम आणि पाटील कुटुंबियांसाठी हा एक अविस्मरणीय प्रसंग ठरला.
वधू आणि वर यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सोहळ्याची शोभा वाढवत होता. नव्या आयुष्याची सुरुवात करणाऱ्या स्नेहल आणि राहुल यांना उपस्थितांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. हा सोहळा मुंबईतील विशेष आकर्षण ठरलाय. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.